नमस्कार, आज आपण अगदी कुरकुरीत जसा पेपर डोसा असतो तसा आपण साबुदाण्यापासून कुरकुरीत असे उपवासाचे डोसे बनवणार आहे. तर महाशिवरात्रीला या पद्धतीचे अगदी झटपट होणारे आणि अगदी चवीला टेस्टी लागणारे हे उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी अर्धी वाटीला थोडेसे दोन चमचे जास्त होईल इतपत मी साबुदाणा घेतला आहे. आता तो छान असा आपण एक तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहे. तर फक्त आपले तीन ते चार मिनटंच आपल्याला ही साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, जास्त पण आपल्याला भाजून घ्यायचा नाही. तर तीन ते चार मिनटामध्ये आपला साबुदाणा छान असा भाजला जातो. तर पाहू शकता इथं छान असा साबुदाणा मी भाजून घेतला आहे. गॅस बंद केल्यानंतर थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आणि छान असे याची आपण एकदम बारीक अशी आपण पावडर करून घेऊयात. तर इथे मी बारीक अशी पावडर आता करून घेतले. आता आपण थोडीशी साईडला ठेवूया पावडर आणि त्याच भांड्यामध्ये आता इथं मी एक उकडलेला बटाटा घेतला आहे. या पद्धतीने तुम्ही स्लाइस करून टाकू शकता किंवा डायरेक्टली हाताने कुस्करून जरी मिक्सरच्या जारमध्ये टाकला तरी चालेल. आता त्यामध्ये घालूयात हिरवी मिरची. तर इथे एक हिरवी मिरची घातली, कोथिंबीर थोडीशी घातली आणि पाणी घालू घेऊयात. आणि हे पण आपलं छान असं आपण हे बारीक असं वाटून घ्यायचं. तर पाहू शकता इथं बटाटे पण छान असा वाटून घेतला आहे. हिरवी मिरची आपण छान अशी याच्यामध्ये वाटून घेतलेली आहे. आता आपण हे साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घेऊयात. तर अगदी स्मूदी होते तयार बटाट्याची. याच पद्धतीने आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर घालूयात त्यात एक चमचाभर होईल इतपत जिरे, अर्धा चमचा मीठ घालूयात. आणि इथं भांड्याला जे काही मिश्रण लागलं आहे ते आपण काढून घेऊयात. तर थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी घातले आणि झाकण लावून परत एक मिक्सरला एक अर्धा मिनटं आपण फिरवून घ्यायचं. तर एक अर्ध्या मिनटानंतर बघू शकता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर छान असं सगळा बटाटा जो काही लागला होता तो निघलेला आहे. आणि ते पाणी आपण यामध्ये आता घालून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी इन्स्टंट होणारा डोसा आहे. अगदी आपण खिचडी वगैरे खाऊन आपल्याला मळमळल्यासारखं होतं कधी कधी, तर त्याच्यामुळं आपल्याला कधी कधी साबुदाणा खायची इच्छा होत नाही उपवासाला. तर या पद्धतीने आपण डोसे करून खाऊ शकतो. आता आवश्यकतेनुसार आपण पाणी घालणार आहे. एकदम पाणी घालायचं नाही, जसं जसं पाणी आपल्याला लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं.
तर मी इथं आता छान असं फेटून घेतलं आहे. आता आपण दही घालून घेऊयात. तर हे मी घरी लावलेलं दही आहे, अगदी फ्रेश दही. तर इथे तीन चमचे होईल इतपत मी दही घातले आणि छान असं परत आपण एक चार ते पाच मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये आपण फिरवून घेऊयात. आता थोडंसं पाणी मला कमी वाटतं आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं एक पाणी घातलं आहे आणि आपण परत छान असं हे मिक्स करून घेऊयात. अगदी पातळ पण नाही आणि एकदम पण घट्ट नाही, तर या पद्धतीने कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे, बघू शकता. आता आपण यावरती झाकण लावून एक दहा मिनटं आपण हे भिजवण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इथं मी भाजलेले शेंगदाणे एक थोडेसे एक अर्धी वाटी होईल इतपत मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. त्याच्यानंतर त्यामध्ये घालूयात कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घाला आणि अर्धा चमचा होईल इतपत साखर घालायची आणि पाव चमचा इथं मी मीठ घातले. थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि ग्राइंड करून घेऊयात. तर छान असं मी हे शेंगदाणे बारीक असे वाटून घेतले. तर इथं आपली चटणीही आता तयार झाली. याला आपण तडका वगैरे काही देणार नाही. आता इकडे मी पॅन तापवून घेतले. तापवल्यानंतर गॅस आता लो करायचा. लो फ्लेमवरती आपण हे आता बॅटर घालून घ्यायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ह्याला हलक्या हाताने एकदम आपण पळी लावायची. दाबून जर पळी लावली तर हे बॅटर हे पळीला चिपकतं, त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने आपण पळी लावायची आणि छान असा डोसा आपण हा करून घ्यायचा. तर हा डोसा करण्यासाठी म्हणजे भाजण्यासाठी एक आपण जो नॉर्मल डोसा करतो तांदळाचा आणि उडीद डाळीचा, त्याच्यापेक्षा एक तीन ते चार मिनटं जास्त वेळ लागतो आणि त्याच्यामुळं आणि आपण हा डोसा पूर्णपणे लो फ्लेमवरती भाजणार आहे आणि बटाटा असल्यामुळं थोडासा वेळ एक तीन ते चार मिनटं जास्त वेळ लागतो. तर एक तीन ते चार मिनटानंतर म्हणजे टोटली आपण पॅनमध्ये घातल्यापासून एक आठ ते नऊ मिनटं आपल्याला हा डोसा भाजायला वेळ लागतो लो फ्लेमवरती. तर असा कुरकुरीत असा पेपर डोसाचा जसा डोसा असतो तसा आपण हा डोसा इथं तयार करून घेतला. अगदी एकच बाजू आपण भाजून घेतली खालची, तर दुसरी वरची बाजू आपण भाजायची गरजच लागत नाही आणि लो फ्लेमवरती आपण हा पूर्णपणे डोसा भाजून घ्यायचा. आता आपण दुसरा डोसा भाजून घेऊयात. हा डोसा करताना जर तुमचं बॅटर जर पातळ झालं आणि तुमचा डोसा जर पॅनला जर चिपकत असेल तर न घाबरता साबुदाणा आपण जो भाजून घेतला होता तो एक्स्ट्रा थोडा भाजून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यातलं पीठ साईडला काढून ठेवायचं, किंवा जर तुम्ही अर्धी वाटी जर साबुदाणा घेतला तर त्यातले तीन ते चार चमचे साबुदाणा तुम्ही साईडला काढून ठेवा आणि तुम्हाला जर बॅटर पातळ वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही ते ॲड करू शकता. आणि डोसा फक्त लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा, गॅसची फ्लेम वाढवू नका, म्हणजे छान असा डोसा आपला खरपूस असा भाजला जातो. आणि एक तीन ते चार मिनिटांनी साईडनं तेल सोडून द्यायचं आणि मग डोसा आपण हा भाजू द्यायचा. तर अगदी छान अशा याच्या कडा सुटतात, कुठेही आपला हा साबुदाण्याचा डोसा चिकटत नाही.
तर या महाशिवरात्रीला या साबुदाणा डोश्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. आणि जितकं तुमच्या फ्रेंड्सशी शेअर करता येईल तेवढं तुम्ही फ्रेंड्सशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही रेसिपी टाकतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर इथं पाहू शकता अगदी कुरकुरीत असा हा डोसा इथं तयार झाला. आणि आपण ही जी चटणी बनवली अगदी छान चटणी लागते ही, त्याच्यामुळं या पद्धतीची चटणी आणि डोसा तुम्ही कुठल्याही उपवासाला तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट होणारा हा डोसा आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.